नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हा आज व्हिडिओ थोडा खास बनवला आहे. त्या व्हिडिओमध्ये काय खास आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल मी नक्की काय बोललेले आहे, व्हिडिओ कोणत्या संदर्भात बनवलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते, तुम्ही बघत राहा.
आहे की सगळ्यांचे व्हिडिओ तुम्ही पुढे घेऊन जाता, म्हणजे काही न करता नुसतं बसून भाजी कापून दाखवतात किंवा भाजी कापून दाखवतात किंवा काहीतरी काम करता वेळेस दाखवतात. काम पण नाही, असं बसून जरी दोन शब्द जरी बोलले तर तुम्ही त्यांचे व्हिडिओ पुढे घेऊन जाताना. आम्ही गृहिणी आज घरातलं काम सांभाळून, नवरा, मुलं, बाळं, सर्व घरदार संसार सांभाळून आम्ही यूट्यूबवरती काम करत आहोत. आज 4 वर्ष झाले. परत टॉर्चरही खूप होत आहोत, कारण की प्रत्येकालाच घरामध्ये व्हिडिओ आवडणार असं नाही, तरी पण तिथून सुद्धा उभं राहून आम्ही सर्व सहन करून व्हिडिओ करत आहोत, ब्लॉगिंग करत आहोत, सर्व काही. तर आम्हाला पण थोडंसं चान्स द्या, आम्हालाही पुढे जाण्याचा चान्स द्या, आम्हाला आमचेही चॅनल मोनिटाईज करा, आमचे व्हिडिओ पुढं पाठवा, माझी हीच विनंती आहे यूट्यूबवाल्यांना. तर ते यूट्यूबवाले कोण आहे मला तर काही माहिती नाही, तरी पण मी हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करा. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा यूट्यूबवाल्यांचं नाव घेतलेलं आहे, कारण ते सगळ्यांचे व्हिडिओ बघा पुढे पाठवतात. ज्या व्हिडिओमध्ये मी बघते काहीच नाही त्या व्हिडिओमध्ये, ते व्हिडिओ पुढे जात असतात. मग असं आहे का, कोणाची तरी म्हणजे ओळखच पाहिजे, कोणी सेलिब्रिटीच पाहिजे किंवा जे फेमस यूट्यूबर आहेत तेच पाहिजे, त्यांचेच नातेवाईक असतील तरच ते फेमस, त्यांचे नातेवाईक असतील फेमस यूट्यूबरवाल्यांचे, जास्त जास्त सबस्क्रायबरवाल्यांचे, त्यांच्याच नातेवाईकांना तुम्ही पुढे घेऊन जाणार. आम्ही कोण, आमचं कोण नाही, आमचे म्हणजे ओळखीचे किंवा आमचे यूट्यूबला कोण नाही, आम्ही असेच नॉर्मल आहे, तर तुम्ही आम्हाला पुढे घेऊन जाणार नाही का? असं करू नका. आम्ही खूप मेहनत करतो. आमचे व्हिडिओ एकदा तरी खोलून बघत जा की नाही व्हिडिओमध्ये काय आहे, काही वाईट किंवा काही असं इकडचं तिकडचं काही सांगितलं जात नाही, काही बोललं जात नाही. एवढंच की घरगुती विषय असतो, काही चांगल्या गोष्टी असतात, काही कोणाला तरी त्यातून फायदा होणारे असतात, काही पूजापाठ असते, धार्मिक वगैरे गोष्टी असतात. गरम होतं त्याच्यामुळे बोलायला पण होतं. धार्मिक गोष्टी असतात, अशा काहीतरी चांगल्याच गोष्टी आम्ही सांगत असतो. ब्लॉगिंग म्हटल्यावरती पूर्ण घराच्या आपण संसारिकच गोष्टी असणार आहेत. इकडचं तिकडचं हे ते, ह्याची बुराई त्याची बुराई नालस्ती काहीच माझ्या व्हिडिओमध्ये नसतं. तुम्ही प्रत्येकाचे व्हिडिओ बघा, यूट्यूबवाल्यांना सांगायचं आहे प्रत्येक गृहिणीचे व्हिडिओ बघा. असं नाही तुम्ही जे डान्स वगैरे करतं, जे वाईट बोलतं, ह्याची बुराई त्याची बुराई, त्यांना पुढे घेऊन जाता, त्यांचे व्हिडिओ पुढे घेऊन जाताना आम्ही माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघता जे खरं आहे, आतापर्यंत जे खरं आहे, जे लाईफ मी जगत आहे घरामध्ये, तेच मी तुमच्यापर्यंत दाखवत आहे. याच्यामध्ये काहीही मी ॲड करत नाही एक्स्ट्राचं की माझ्याकडे हे आहे ते आहे असं आहे तसं नाही. जे आहे ते आहे, जसं आहे तसं आहे. त्याच्यामध्ये मी खुश आहे. जिथं मी खुश तिथं मी जे खुश आहे तेच मी दाखवणार तुम्हाला. मला वेगळं दाखवायची किंवा एक्स्ट्रा घेऊन दाखवायची काही गरज नाही. आज मी खोटं बोलेन तुमच्या संग, खोटं दाखवून उद्या आज नाही उद्या तुम्हाला माझं खोटं तुम्हाला समोर येणारच आहे, कारण मी यूट्यूबलाच आहे, मग तुम्हाला खोटं येणारच आहे. त्यापेक्षा मी खऱ्याने सुरुवात करेन ना, खऱ्याला कधी मरण नसतं. खोटं हे चार घर फिरून आलेलं असतं. पण खरं खरं कधीच फिरायला जात नाही. खरं एकाच ठिकाणी असतं आणि ते खरं माहिती पडायला थोडा वेळ लागतो. पण एवढंच की खरं हे खरं असतं. त्यामुळं आम्हाला हे चान्स द्या. आम्ही गृहिणी आहोत. गृहिणी घरातलं खूप काही सहन करून, खूप टॉर्चर होऊन, खूप सगळ्यांचं सहन करून ऐकून की व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा, बनवू नका, तरी पण आम्ही पुढे जायचा प्रयत्न करतो की आज ना उद्या नाही, मला पुढे जायचं आहे, मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे, मला माझ्या हक्काचं काम काहीतरी आहे असं म्हणजे हक्काचं काहीतरी आहे असं करून दाखवायचं आहे. आणि खरंच माझ्यामध्ये खूप जिद्द आहे. मी ना जिद्दीने उभी राहिलेली आहे. आज यूट्यूब ह्या प्लॅटफॉर्मवरती जिद्दीने उभे राहिलेले आहे. 4 वर्ष याच्यामध्ये घालवले. अजून किती वर्ष जाणार मला माहीत नाही. माझ्यात जेवढी ताकद आहे, जेवढं मी सहन करू शकते तेवढं सहन करून मी यूट्यूबवरती राहणार. पण ज्या दिवशी जास्त होईल त्या दिवशी मला हे यूट्यूब सोडावं लागेल. तर त्या अगोदर मला यूट्यूबवाल्यांना सांगणं आहे की आम्हाला सुद्धा चान्स द्या, गृहिणीला चान्स द्या. गृहिणींचे व्हिडिओ बघा तुम्ही. प्रत्येक गृहिणीचे व्हिडिओ ना चांगले असतात. गृहिणी म्हणल्यावरती ते गृहिणी म्हणल्यावरती घरातलं सर्व संसारिक गोष्टी, धार्मिक गोष्टी, प्रपंचाच्या हे सर्व काही त्या दाखवत असतात. काही इकडचं तिकडचं आलतू फालतू दाखवत नाही. आलतू फालतू लोकांना म्हणजेच जे काही वाईट गोष्टी दाखवतात, ह्याची बुराई त्याची बुराई, त्या लोकांना पुढे घेऊन जाण्यापेक्षा आमचं काय म्हणणं आहे, गृहिणींना पण पुढे घेऊन जा ना. तुम्ही त्यांना पुढे घेऊन जाता, त्यांनी काय होणार आहे? त्या तसल्या व्हिडिओनी, तशा वाईट साईड व्हिडिओनी जे लहान मुलं आहेत, लहान मुलं ज्यांना काही समजत नाही, त्यांच्यासुद्धा हातात मोबाईल असतो, त्यांच्या डोक्यावरती वाईट परिणाम होते. वाईट साईड गोष्टी बघून, ऐकून, काही काही हे सर्व करून त्यांच्या डोक्यावर वाईट परिणाम होतो. तर तुम्ही त्या गोष्टी जे दाखवतात, मोठे लोकच दाखवतात यूट्यूबला आणि ते फेमस होतात अशा वाईट साईड गोष्टी दाखवून. पण त्यांना माहिती आहे का, हे लहान लहान मुलंसुद्धा बघत असतात. जे काही दाखवतं ना ते लहान लहान मुलंसुद्धा बघत असतात. मग तुम्ही त्यांचेच व्हिडिओ फेमस करता. हे धार्मिक व्हिडिओ आम्ही दाखवतो घरातले, संसाराचे, हे ते आम्हाला पण फेमस करा. बस एवढंच म्हणायचं आहे. पहिल्यांदा आणि लास्ट लास्ट वेळेस मी बोलत आहे यूट्यूबवाल्यांना, आता ते मला तेवढंच म्हणणं आहे माझ्या ताईंना, जास्तीत जास्त हा माझा व्हिडिओ शेअर करा नक्कीच आवडला तर, आणि सबस्क्राईब करा चॅनलला.